सहाय्यक नगर रचनाकार म्हणजेच Assistant Town Planner या परीक्षेसाठी तयारी करत असाल तर ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच सुरू होतंय Infinity Engineering Academy. अधिक माहितीसाठी सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा किंवा शहाण्णव नव्याण्णव एकोणनव्वद सत्तर सत्तर या क्रमांकावर संपर्क करा.
May I come in, sir?
Yes. Good morning.
Good morning sir. Good morning.
Very good, thank you madam. कधी म्हणायला पाहिजे हे?
आता आल्या आल्या म्हणायला हवा.
मग मग तुम्ही, मी म्हणलं तर तुम्ही म्हणताय.
<laughs>
तुम्ही रिलॅक्स व्हा पहिल्यांदा अगोदर.
हम्म.
तुम्ही टेन्शन, तुम्ही ह म्हणू नका, रिलॅक्स व्हा, बरोबर? आत आल्यावर काय म्हणायचं? इथं उभा असताना बिफोर सिटिंग तुम्ही काय म्हणायला पाहिजे?
Good morning.
तिघांकडे पण गुड मॉर्निंग सर.
Good morning sir.
तिथं मॅडम असतील तर good morning madam.
Good morning madam. Yes sir.
मोकळ्या मनानं म्हणायचं आणि अत्यंत फ्री हा रेझोनन्स फॉर्म झाला पाहिजे With natural frequency.
Yes sir.
हे सगळे तिथले, बरोबर?
Yes sir. Yes.
आपण ओढून ताणून काय आणायचं नाही किंवा नॅचरल फ्रिक्वेन्सी बाजूला ठेवायची नाही, तर त्याच्या अर्थ आपण स्वतःला न्याय दिला असा त्याचा अर्थ होतो, बरोबर?
Yes sir.
तुमच्या खणखणीत आवाजात थोडीशी हातवारे करत परिचय करून द्या, संपूर्ण परिचय पाहिजे.
हम्म. सर माझं नाव प्रा येस सर.
हम्म.
माझं नाव प्राजक्ता आहे. मी साताऱ्यातील कोरेगाव इथून बिलॉंग करते. अ, माझ्या फॅमिलीमध्ये आम्ही सहा सहा मेंबर्स आहोत. माझे आई, वडील, भाऊ, वहिनी आणि आजोबा. तर माझे वडील हे सुप्रिटेंड आहेत. माझे वडील हे सुप्रिटेंड आहेत.
हम्म.
आई ही गृहिणीच आहे. त्याच्यानंतर वहिनी पण गृहिणी आहे. माझा दादा टॅलेंट डेव्हलपर आहे मिरॅकल कंपनीमध्ये.
का काय डेव्हलपर?
Talent developer.
Talent. अरे वा,
हां, म्हणजे सॉफ्टवेअर, हार्डवेअर, म्हणजे सगळं जे ज्यांना येतं ते टॅलेंट डेव्हलपर.
आलं लक्षात, आलं आलं लक्षात. हां हां.
तर तो टॅलेंट डेव्हलपर आहे ना. आजोबा माझे रिटायर्ड पोलीस ऑफिसर आहेत.
भाऊ घरातही प्रयोग करतात का टॅलंट डेव्हलपमेंट?
हां, घर वर्क फ्रॉम होमच आहे ना त्याचं, त्याच्यामुळे घरूनच काम करतो.
नाही, घरातल्या लोकांच्यावर टॅलेंट डेव्हलपमेंटसाठी काय?
<laughs> नाही नाही सर.
<laughs> बर, ओके.
त्यानंतर माझं शिक्षण बारावीपर्यंत साताऱ्यामध्येच झालेलं आहे. त्यानंतर आफ्टर म्हणजे ग्रॅज्युएशनसाठी मी सीओईपी मध्ये ॲडमिशन घेतलं होतं. टाउन प्लॅनिंगमध्ये माझं.
सीओईपी कुठं आलं ते सांगायला पाहिजे.
हे शिवाजीनगरचं कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे, शिवाजीनगर इथून माझं हां ग्रॅज्युएशन झालेलं आहे सर.
हा, मग ते असं सांगा ना. हम्म.
आणि पोस्ट ग्रॅज्युएशन जी I एसमध्ये, जिओ इन्फॉर्मॅटिक्समध्ये पुणे युनिव्हर्सिटीमधून झालेलं आहे. त्यानंतर मला जिओ इन्फॉर्मे जिओग्राफी, डिपार्टमेंट ऑफ जिओग्राफीमध्ये M S C Geo informatics course आहे.
कुठल्या डिपार्टमेंटमधून? जिओग्राफी. बर, हां हां.
तर त्या तो माझा झालेला आहे.
हम्म.
त्यानंतर मग मला दीड वर्षाचा अनुभव आहे. तर पहिला जॉब हा माझा जी I S based अमृतचा master plan बनवणं हा होतं बागलकोट कर्नाटका सिटीसाठी. आणि सेकंड एक्सपिरियन्स माझा हा होता की D P G I S based D पीसाठी मी काम केलेलं आहे कोल्हापूरच्या प्रोजेक्ट्सवरती.
चांगले अनुभव आहेत तुमचे. हम्म? तुम्ही जे शिकला याचा तिकडं उपयोग झाला?
हां सर.
हे तुम्ही जिओ इन्फॉर्मॅटिक्स त्याच्याविषयी थोडंसं बोला बरं.
जिओ इन्फॉर्मॅटिक्समध्ये म्हणजे भूमाहितीशास्त्र, जमिनीचं माहिती सांगणारं शास्त्र असतं ते. हां, भूमाहिती भूमाहितीशास्त्र, जमीन म्हणजे जमिनीवरती जे काही आपले फीचर्स आहेत ते सगळे ओव्हरऑल.
जमिनीचं का पृथ्वीचं?
मग अंडरग्राऊंड वगैरे जे काय असतील त्याच्यासाठी रिमोट सेन्सिंग टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत नवीन नवीन, किंवा सॅटेलाइट इमेजेस जे काय आहेत त्या कॅप्चर करून आपण हे करतो. त्यानंतर इमेज प्रोसेसिंग आले नवीन, त्याच्यावरून आपण एका म्हणजे एका रूममध्ये बसून पण आपण लँड यूज कॅटेगरायझेशन करू शकतो. म्हणजे ऑन ग्राउंड जाण्याची पण गरज नाही आपल्याला, त्याचे पिक्सेल व्हॅल्यूज घेऊन आपण कॅटेगरीज करू शकतो किंवा बेस मॅप बनवणं, हे सगळं आता सध्या जी I S या टेक्नॉलॉजीमुळे खूप आपल्याला सुपेरियर झालेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आम्हाला थोडंफार प्रोग्रामिंग पण होतं, म्हणजे बेसिक्स ऑफ प्रोग्रामिंग, जेणेकरून की ऍप्लिकेशन त्याचं कसं हां ऍप्लिकेशन कसं होतं ते.
क्लिअर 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 झालं मला त्या. तुमचं हॉबी काय?
माझं हॉबी कुकिंग आहे sir.
Cooking, very good.
Yes sir.
Outstanding काय परफॉर्मन्स कॉलेजला असताना?
मी सेकंड रँकर आहे, युनिव्हर्सिटी सेकंड टॉपर आहे जिओ इन्फॉर्मॅटिक्समध्ये.
मग हे सांगायला पाहिजे होतं, मग हे सांगायला पाहिजे होतं ना.
Yes sir, nine point six one.
इन्फॉर्मेशनमध्ये परत एकदा सांगतो, रिपीट करणार नाही.
Yes sir.
कुठून आलात, कौटुंबिक परिस्थिती काय आहे, दुसरा भाग एज्युकेशन काय आहे, हा तुमचा जे फर्स्ट आले सेकंड आले रँक होल्डर आहे ते तिथे यायला पाहिजे होता.
Okay. Okay. Okay.
तुमचा हॉबी काय आहे आणि पाचवा पॉईंट आउटस्टँडिंग परफॉर्मन्स काय आहे.
Okay.
स्पोर्ट्समध्ये extra curricular, co curricular, extension, social work अशा कशात भाग घेतला का तुम्ही?
Okay.
लक्षात आलं?
Yes sir.
तर ह्या सगळ्या गोष्टीचं म्हणजे मग तुमच्या पर्सनॅलिटीचा आम्हाला अंदाज येतो आणि त्याच्यावर बेस्ड असे प्रश्न विचारले जातात. माझा लॉजिकल उत्तर एका प्रश्नाचे द्या तुम्ही. हे I T I T म्हणतात किंवा तुमचं जिओ इन्फॉर्मेशन आहे, हे जे इन्फॉर्मेशन शब्द आय टीच्या ऐवजी मी जर अशी एक डिग्री काढली नॉलेज टेक्नॉलॉजी चालू शकेल का? What is difference between information and knowledge? Common sense वापरायच्या
Infor information म्हणजे जनरल इन्फॉर्मेशन आहे जी डे टू डे लाईफमध्ये आपण बघतो ती. नॉलेज म्हणजे जे तुम्हाला ग्रास्प झाले, जे तुम्हाला आकलन झाले ते नॉलेज असतं.
का? Application of information is knowledge
हां, असं म्हणू शकतो आपण.
म्हणू शकतो ना? ही खरी डेफिनेशन आहे. आकलन झालंय हे इन्फॉर्मेशनचं तुम्ही डाटा किंवा डेटा काय म्हणता ते
हां, प्रोसेस होऊन जो बनतो ते नॉलेज होतं.
ते नॉलेज होतं, ते अप्लाय केल्यानंतर त्याला तो प्रोसेस्ड डाटा झाला, पण तो जर प्रत्यक्ष अप्लाय केला तर त्याचं त्याच्याकडं नॉलेज आहे.
Process data. Yes sir.
बरोबर आहे की नाही सर?
Yes sir.
तुमची हॉबी कुकिंग आहे मॅडम.
येस.
अं, काय बनवायला आवडतं तुम्हाला?
मी शक्यतो तर घरी घरच्यांना जे आवडतं तेच मी बनवते, नॉनव्हेज किंवा म्हणजे आजोबांना जे आवडतं स्पेशली, कारण माझा त्यांच्यावरती फार जीव आहे, तर त्यांना नॉनव्हेज फार आवडतं, तर मग मी मोस्टली म्हणजे रस्सा किंवा बिर्याणी वगैरे असंच जास्ती बनवते.
बरं,
Very good.
कोरेगावच्या का तुम्ही?
हो, कोरेगावची.
पत्ता घ्या फरक
हो, घेतो, <laughs> लिहून घेतलं मी ते.
थोडं रिलॅक्स व्हावं म्हणून विचारलं बस, बाकी.
हा हा.
हम्म.
हां,
तर ज्यावेळेस तुम्ही कुकिंग करताय तर कुकिंग करत असताना जे तुम्ही बेसिक प्रिन्सिपल वापरताय तेच प्रिन्सिपल तुम्ही जी आय एसमध्ये प्रोसेसिंग करताना वापरतात का? असाल तर कशा पद्धतीने?
जी आय एसमध्ये म्हणजे आपण आधी प्रिपरेशन करतो. म्हणजे जेव्हा आपण स्वयंपाक करतो तर तेव्हा आपल्याला एक तयारी करावी लागते की चॉपिंग करून ठेवतो आपण व्हेजिटेबल्स वगैरे.
Okay,
म्हणजे हां, आता जी आय एसमध्ये आपण काय करतो, जेव्हा आपल्याला एखादा डेटा प्रोसेस करायचा आहे तर तो आपल्याला आधी गॅदर करावा लागतो, तो त्याला त्या फॉर्ममध्ये कन्वर्ट करावा लागतो.
now G I S
म्हणजे सॉर्ट ऑफ चॉपिंग ते कन्वर्ट करणं झालं.
second step. आता इकडे
हा, सेकंड स्टेप झाली.
आता फोडणी मला सांगा.
हा, आता फोडणी
<laughs> चांगलं छान सांगताय तुम्ही.
फोडणी म्हणजे तर फोड येस सर, फोड फोडणी म्हणजे काय, इथे आपण फोडणी घालतो ते म्हणजे त्याच्यामध्ये आपण तो डेटा घातला, त्याला कन्वर्ट केलं आणि त्याला एका स्पेसिफिक टूलमधून रन करावं लागतं किंवा त्याला त्या फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करून त्याला टूलमधून रन करावं लागतं आणि मग आपल्याला डिझायर्ड आउटपुट मिळतं.
हा, हाच कॉन्फिडन्स तिथं ठेवा.
म्हणजे इकडे जे जेवण तयार होतं ते तिकडे ते आपल्याला ते आउटपुट मिळतं.
आता ही सगळी प्रोसेस स्टॅटिक आहे का डायनामिक आहे? कुकिंग
कुकिंग ही स्टॅटिक म्हणता येईल सर.
हा,
मला ऍक्च्युली म्हणजे दोघांची डेफिनेशन जास्त क्लिअर नाही आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यावरती जास्त काही कमेंट नाही करू शकत स्टॅटिक डायनॅमिक बद्दल.
स्टॅ
स्टॅटिक म्हणजे स्थिर आणि डायनामिक म्हणजे गतिशील.
अच्छा, हां. हम्म.
तर ते कुकिंग जर तुम्ही केलं ते स्टॅटिक होतं का डायनामिक होतं?
नाही, डायनॅमिक होतं मग according to definition.
G I S
Dynamic आहे.
याला वेळ लागणारा वेळ,
दोघांना वेळ लागणार म्हणजे एक प्रोसेस करायला.
कुकिंगला लागणारा किती वेळ?
कुकिंगला आता कोणती डिश बनवते त्याच्यावरती आहे.
तुम्ही जी डिश बनवली त्याच्यावरच, आता जे सांगितलं त्याच्यावरच.
हम्म.
हा, कुकिंग कुकिंग कुकिंगला किती वेळ लागला इकडे?
हा, जी I S मध्ये पण आपण काय
डिश बनवली तुम्ही ती आत्ताच,
आत्ताच बनवली त्याला काय हाफ अन आवर.
आणि जी एसला
जी I S मध्ये आता कोणता अनालिसिस करतो त्याच्यावरती पण आहे की जर नॉर्मल आपण कोणतंही प्रोसेसिंग करत असेल तर त्याला हार्डली फाईव्ह टेन मिनिट्स लागतात.
तरी सर्वसाधारणतः. ओके, बागलकोटचा G S base D P तयार करत असताना किती वेळ लागला आणि किती खर्च आला,
नाही, आत्ता तर सध्या तो ई एल यू स्टेजमध्ये, जेव्हा मी जॉब रिझाईन केला तोपर्यंत मी ई एल यू स्टेजमध्ये होते आणि आता पण त्या स्टेजला आहे तो. म्हणजे माझं कलिग सोबत बोलणं होत असतं मधून अधून, तर त्या स्टेजला आहे.
कसल्या स्टेजला?
Existing land use, existing land use स्टेजला आहे तो आता सध्या, कारण because of some
हां हां,
वेळ किती लागला,
त्याला अकॉर्डिंगली दोन किंवा तीन वर्षाचा टाइम स्पॅन लागायला हवा आयडियली, पण थोडा काही त्यांचा इश्यूज असतील त्याच्यामुळे थोडा अजून अजून झालेला नाहीये. म्हणजे पीएलयू तिथं अडकलेला आहे मध्यंतरी.
खर्च किती झाला?
खर्च त्याचं वेगवेगळ्या टाउन्सचं बजेट होतं. बागलकोटसाठी I guess तीन करोड काहीतरी होतं.
मग आता तो वेळ वाढल्यामुळे तो खर्च वाढला.
हां,
ॲज अ प्लॅनर म्हणून तुम्ही आता ही सिच्युएशन कशी हँडल करणार टू मेक it dynamic?
अच्छा, ॲक्च्युली तिथले जे इश्यूज आहेत वेगळे आहेत, पण जर मी प्लॅनर असते त्यात मी इन्चार्ज असते तर म्हणजे मी जेव्हा तिथे होते तर तेव्हापर्यंत स्मूथच होती प्रोसेस, पण जेव्हा मी सोडल्यानंतर थोडे प्रॉब्लेम्स आले तिथे, कारण जे स्टेक होल्डर कॉर्डिनेशन होतं तिथे, म्हणजे ऑन ग्राउंड माझे सुपर जे होते सुपर सिनियर्स ते सगळे दिल्लीमध्ये, माझी कंपनी दिल्लीची होती तर ते दिल्लीमध्ये बसून होते आणि मी ऑन ग्राउंड होते, तर त्यामुळे मला सगळ्या गोष्टी लीड कराव्या लागायच्या की म्हणजे डेटा कलेक्शन करणं किंवा रिकनेसन्स सर्वे करणं किंवा ग्राउंड सर्वे करणं किंवा ग्राउंड ट्रुथिंग करणं, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी इन्व्हॉल्ड होते. पण जेव्हा माझे
ओके, हे करत असताना तुम्ही मॅनेजमेंटची कुठली प्रिन्सिपल्स वापरलेत?
मॅनेजमेंट असं प्रिन्सिपल असं नाही सांगता येणार, म्हणजे मी असं टेक्नो टेक्निकल लँग्वेजमध्ये नाही सांगू शकत, पण कम्युनिकेशन स्किल जे काही, कारण मला तिथे मोस्टली, कारण बागलकोटे कर्नाटकामध्ये असल्यामुळे तिथे कन्नड ही भाषा जास्त वापरली जात होती.
हां, असं त्याच्यात एक्झाम्पल कसं केलं तुम्ही ते?
मी तिथे तर स्टार्टिंगला माझ्या ऑफिसमध्ये म्हणजे अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट म्हणतात तिथे, आपण कसं प्लॅनिंग डिपार्टमेंट म्हणतो, तिथं युडी डिपार्टमेंटला मी आम्हाला बसण्यासाठी एक प्लेस दिला होता. तर तिथे जे ऑफिसर होते त्यांना हिंदी येत होतं, जे प्लॅनिंग ऑफिसर होते त्यांना हिंदी येत होतं, पण जे बाकीचे ऑफिसर्स होते तर त्यांना काही लोकांना थोडा प्रॉब्लेम होता, काहींना तुटकं मुटकं यायचं. मग मग मी थोडं मी स्वतः कन्नड शिकून घेतलं त्यांना त्यांना समजून
व्हेरी गुड, व्हेरी गुड. तर
व्हेरी गुड, ते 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 त्यांची अपेक्षा
सांगण्यासाठी.
येस, तर बागलकोटमध्ये एक महिला आहे, तिला म्हणजे सेल्फ हेल्प ग्रुपमध्ये आहे ते.
हम्म. अच्छा,
तुम्ही जेव्हा त्यांच्याबरोबर डायलॉग केला तर कशा पद्धतीने डायलॉग केला त्याचा एक फक्त मला डेमो हवा आहे.
कारण ओके, युजली हम्म युजली माझ्यासोबत ना आमच्या डिपार्टमेंटमध्ये एक पिओन होते, तर ते असायचे, त्यांना थोडं समजायचं, म्हणजे हिंदी ते ट्रान्सलेट करायचे.
इमॅजिनरी कन्सिडर करा, ते आहेत तिथे.
जेवढं मला जमेल माझ्या लेवलवर, मग एकदम बेसिक लेवलचं मी शिकले होते, मी थोडं बोलायचे.
येस येस, त्यांच्याशी तुम्हाला बोलायचं आहे आता, प्लीज.
हम्म तर तेच त्या मॅम आमच्या पिओनला सांगायचे की त्यांना काय वाटतंय किंवा मी माझ्या मास्टर प्लॅनमध्ये काय चेंजेस करायला हवेत किंवा मी कसा कोणत्या पर्स्पेक्टिव्हने तो मास्टर प्लॅन पुढे घेऊन जायला हवा किंवा आता जो माझा मास्टर प्लॅन बनवून झालेला आहे त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहेत हे ते मॅम त्यांना सांगायचे, मग ते मला कन्व्हिन्स करायचे.
मला फक्त डायलॉग हवा आहे मॅडम तुमचा आणि त्या त्या बागलकोटमधल्या ज्या महिला ज्या सेल्फ हेल्प ग्रुपच्या, तर त्यांच्याबरोबर तुमचा डायलॉग कसा आहे तो
अच्छा, डायलॉग. हां, अच्छा, मग मी ओके ओके. मी तर पहिल्यांदा माझं इंट्रोडक्शन देईल की मी प्राजक्ता, हां, मी प्राजक्ता जाधव आहे आणि मराठी, हाँ, मैं प्राजक्ता हूँ, सिस्टर इंडिया कंपनी से आई हूँ.
देऊन द्या, लगेच द्या तुम्ही मराठीत.
यहाँ पे हम बागलकोट में मास्टर प्लान प्रिपरेशन का काम कर रहे हैं, तो हमें मास्टर प्लान के लिए आपकी थोड़ी हेल्प चाहिए थी. मग त्या विचारतील मला की क्या हेल्प चाहिए वगैरे.
ओके, ठीक बरं, ठीक आहे मॅडम.
तर मग युजली जेव्हा
भूनिधी म्हणजे काय? भूनिधी एक वेबसाईट आहे.
भूनिधीबद्दल काय सर मला आयडिया नाही आहे.
अच्छा, ठीक आहे. लँडसॅट माहिती आहे?
हां, लँडसॅट माहिती.
अच्छा, त्याच्यामध्ये जो स्पेक्ट्रमचा बँड असतो ते कुठले कुठले असतात?
सेवन असतात, I R G B तर असतं, रेड, ग्रीन, ब्लू, त्याच्यानंतर नियर इन्फ्रारेड असतो, त्याच्यानंतर एक इन्फ्रारेड असतो त्याच्यानंतर, आणि सेवन असतात. आर एन आय आर दोन मला आठवत नाही.
ते पिक्स रिझोल्युशन काय असतं त्याच्यात?
रिझॉल्युशन जर फ्री ऑफ कॉस्ट असेल तर थर्टी मीटरचं आहे.
दोन असतात ना त्याच्यात?
एक प्रो म्हणजे परचेस पण करू शकतो आपण, तर त्याच्यासाठी वेगळं रिझॉल्युशन असतं.
थर्टी आणि फिफ्टीन मीटरचा.
आणि हां, थर्टी आणि फिफ्टी.
तर एक्झॅक्टली काय असते?
रिझॉल्युशन म्हणजे स्पॅशल रिझॉल्युशन म्हणजे एका पिक्सेलमध्ये आपल्याला जो एरिया दिसतोय तर तो किती ह्याचा आहे, म्हणजे thirty meter thirty meter by thirty मीटरचा असतो युजली जो आपल्याला.
किती एरियाचं असेल? किती स्क्वेअर मीटर झाला?
हां, thirty into thirty three three जा नाईन, म्हणजे नाईन हंड्रेड
किती स्क्वेअर मीटर झाला? किती एकर?
एकरमध्ये.
Okay, last question madam.
Okay,
हां, कोरेगाव सातारा शहराचं नियोजन कोणी केलंय? प्लॅनिंग
आयडिया नाही.
कोरेगावचं
कोरेगावचं नियोजन तर आत्ता सध्या डेव्हलपमेंट प्लॅन चालू आहे त्याचा.
चालेल. ओके, आता साताऱ्यामध्ये तुमच्या प्लॅनिंगमध्ये तुम्ही एक पोलीस चौकी अलॉट केलेली होती.
हम्म. ओके,
किती वर्षासाठी? दहा वर्षासाठी.
दहा वर्षाचा. हां,
परंतु अचानक तिथे जाणीव झाली की आपल्याला अजून दोन पोलीस चौक्या द्यायच्या आहेत, तर ते प्लॅनिंग डीपीमध्ये तुम्ही कशा पद्धतीने ॲडजस्ट करणार?
ओके.
काय प्रोसेस काय ते?
मॉडिफिकेशनचा क्लॉज आहे आपल्याला एम आर टी पीमध्ये, तर
किती वर्षा किती वर्षानंतर किती वर्ष करता येते?
ते म्हणजे मॉडिफिकेशन करण्यासाठी एक तर स्टेट गव्हर्नमेंट सांगतं किंवा प्लॅनिंग अथॉरिटीला वाटलं तर ते डायरेक्ट करतं. त्याच्यानंतर मग सजेशन ऑब्जेक्शनसाठी तीस दिवसांचा स्पॅन दिला जातो आणि ते झाल्यानंतर एका वर्षाच्या आतमध्ये ते आपल्याला पब्लिश करावं लागतं. जे काही मॉडिफिकेशन आहे ते करून पब्लिश करावं लागतं आपल्याला, आणि त्यानंतर स्टेट गव्हर्नमेंट एका वर्षाच्या आतमध्ये त्याच्यावरती डिसिजन देतं.
म्हणजे दोन वर्ष लागतात त्याला.
दोन वर्ष लागतात साधारणतः.
मग तोपर्यंत इथे गुन्हे वाढले तर त्याला काही आपल्याला
ते
रिस्ट्रिक्ट करता नाही येऊ शकत.
येऊ शकतं ना, जे आहेत एक्झिस्टिंग रिसोर्सेस ते युटिलाइज करून आपण करू शकतो.
किती युटिलाइज करणार? ओव्हरबर्डन होतील ना ते.
सराउंडिंग नेबरिंग एरियाला आपण हेल्पसाठी विचारू शकतो सर.
Okay sir.
Madam, तुमचं जे पोस्ट ग्रॅज्युएशन आहे ते जिओ इन्फॉर्मॅटिक्स मध्ये आहे.
Yes sir.
मधल्या काळामध्ये सीओईपी मध्ये एका प्राध्यापकांनी रिसर्च केला होता की एक्सप्रेस हायवेवरती ऍक्सिडेंट जे होतात ते भूगर्भामध्ये काही वेव्स क्रिएट होतात आणि त्याच्यामुळे एका स्पेसिफिक एरियामध्येच होतात.
हम्म, हम्म. हम्म. अच्छा, हां.
बरोबर आहे? तर तुमचं काय मत आहे याच्यावरती, की खरंच तसं काही होत असेल?
हम्म, हम्म, हम्म. हा, जर वेव्स तशा क्रिएट होत असतील तर मग होऊ शकतं ना, म्हणजे जर जमिनीची आपली हालचाल झाली तर.
नाही, जमिनीची हालचाल नव्हतं म्हटलं त्यांनी त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये म्हटलं होतं की तो एक सर्टन एरिया आहे की तिथे त्या वेव्स क्रिएट होतात, पण त्याच्यामुळे डिस्टर्बन्स जमिनीला किंवा रोडला होत नाही, नाहीतर प्रॉब्लेम आला असता.
अच्छा. अच्छा, नाही त्या रिसर्च पेपरबद्दल सर मी आतापर्यंत काही वाचलेलं नाहीये, पण म्हणजे मी नक्की त्याच्याबद्दल वाचून मग मी त्याच्यावरती कमेंट करू शकते, कारण मला त्याच्याबद्दल आता नॉलेज नाही.
नाही. बर बर ओके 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 ठीक आहे. आता जी I S मध्ये आपण डेटा कलेक्शन पासनं तर डेटा प्रेझेंटेशन पर्यंत जातो.
Yes sir.
तर इथे बऱ्याचदा आपण जेव्हा डेटा ट्रान्समिशन करतो तर तो कॉम्प्रेस करावा लागतो बँडविड्थ मिळण्यासाठी.
हो हो.
तर डेटा कॉम्प्रेशन मध्ये महत्वाचा काही इन्फॉर्मेशन लूज होते असं नाही वाटत का तुम्हाला?
नाही सर, म्हणजे डेटा कॉम्प्रेशन मध्ये लूज तर नाही होत. त्याच्यामध्ये काय होतं की आपल्याला इमेज पाठवतो त्याचं रिझॉल्युशन कमी होतं, पण आपल्याला जे कन्वे करायचं ते तर कन्वे होतं ना.
नाही, आपण व्हॉट्सअपवरती जेव्हा इमेज पाठवतो एच डी, हो, म्हणजे जो मिनिमम रिक्वायरमेंट आहे तो डेटा राहतो.
हा, मिनिमम रिक्वायरमेंट ते ते होतं, कारण आपल्याला ऍप्लिकेशन महत्वाचे आहे.
ओके. जी I S मध्ये सॉफ्टवेअर्स कुठले कुठले वापरतात?
जी I S मध्ये मी वापरलेले आहेत, ओपन सोर्स मध्ये मी क्यू जी एस वापरले.
हम्म.
त्याच्यानंतर ग्रास म्हणून एक सॉफ्टवेअर आले इमेज प्रोसेसिंग त्यासाठी.
आणि पेड व्हर्जन मध्ये
पेडमध्ये एरदास वापरले इमेज प्रोसेसिंगसाठी.
एक साधारणतः काय प्राइस असते त्याची?
Five lakh for per P C per system.
okay, म्हणजे महाग असतात ते.
खूप महाग आहेत ते. आणि त्याच्यामुळे मी ओपन सोर्सवरती गेले.
बर बर
ओपन सोर्सवरती पण मग मी काम केलं होतं की म्हणजे कारण प्रोप्रायटरी सॉफ्टवेअर सगळ्यांनाच, कारण आम्ही क्रॅक करून वापरायचो.
ओके.
सीओईपी आम्हाला प्रोव्हाइड करायचं स्टुडंट व्हर्जन, पण आफ्टर that म्हणजे थोडं ते घेणं हे होतं ना मग.
शेवटचा प्रश्न की भेंडीच्या भाजीमध्ये अर्धा ग्लास पाणी टाकतात की एक साधारणतः मिनिमम पाणी टाकतात?
मी तर पाणी नाही टाकत, मी फ्राय करून घेते. मी पाणी नाही टाकत भेंडीच्या भाजीमध्ये.
भाजी कशी करायची त्याच्यावर अवलंबून आहे, बरोबर?
हा, नाही म्हणजे पाण्याची रस्सा भाजी आमच्या इकडे खात नाहीत मोस्टली, त्याच्यामुळे आमच्याकडे पहिल्यांदा भेंडी फ्राय.
नाही, भेंडीच्या भाजीमध्ये पाणीच टाकत नाही आपण कधी.
हा, मी टाकतच नाही.
नाही, तुम्ही नाही टाकतच नाही.
कोणी कुठेच टाकत नाही भेंडीची भाजी पाण्यात कधी.
अच्छा, नाही कारण मेथीची भाजी पण आमच्या इकडे, म्हणजे मी इकडे होते ना, तर आमच्या इकडे कोरेगावला आमच्या इकडे साधी बनवतात.
इकडं होते ना म्हणजे.
म्हणजे क- कर्नाटकात होते ना, तर ते रस्सा भाजी बनवायचे मेथीची, म्हणजे मेसमध्ये.
अच्छा अच्छा. हम्म. बरं, तुम्ही आता ज्या चर्चा करत होता, मला जे दिसलं इकडं बँडविड्थवर बोलत होते, इकडं इन्फ्रारेड आणि ते सगळं चालत होतं. हे जे सगळं आहे हे वेवच्या भाषेत आहे का? Waves, what do mean by wave?
wave, हा.
Fundamental मला चेक करायचं आहे आता तुमचं. हे इन्फॉर्मेशन आणि ते टेक्नॉलॉजी आणि सॅटेलाईट आणि ते सगळं जाऊ द्या, सिग्नल वगैरे. What do mean by wave
म्हणजे सिम simulations असतात की म्हणजे
म्हणजे काय? How will define?
म्हणजे काय म्हणतात, क्रस्ट आणि हे, मला त्याचा एक्झॅक्ट, हा, क्रफ आणि क्रस्ट असतात आणि त्याचे एका फ्रिक्वेन्सीनं ते अं, म्हणजे हे होतात, पास होतात.
बरोबर आहे. हां, ट्रफ आणि क्रस्ट. हां,
तर त्याच्यामध्ये जे वेवलेंथ असते, म्हणजे ते किती वेवलेंथ ते पास होतात त्याच्यावरती ती वेवलेंथ डिसाईड होते, lambda.
Lambda, okay, very good. मग व्हेलॉसिटी, फ्रिक्वेन्सी आणि लॅमडा याच्यातलं रिलेशन काय? Velocity of wave, frequency of wave आणि वेवलेंथ.
velocity, म्हणजे मी त्याच्याबद्दल अभ्यास केलाय म्हणून मला आत्ता रिकॉल नाही होते.
येत आहे तुम्हाला, येत आहे. कॉमन सेन्स वापरा आणि ते इतकं equation V is equal to
हा, V is equal to I R असतं.
नाही नाही, ते इलेक्ट्रिकल मध्ये गेलात
I R म्हणजे
हा हा, नाही, माझं
तुम्ही.
पोटेन्शियल वर गेला.
इलेक्ट्रॉनिक्स होतं.
ते इलेक्ट्रिकल मध्ये गेलात.
इलेक्ट्रॉनिक्स मध्ये गेले मी, माझं इलेव्हन ट्वेल्थ इलेक्ट्रॉनिक्स होतं त्यामुळं.
नाही नाही, व्ही is equal to हे तुम्हाला यायला पाहिजे, तुम्ही Geo informatics.
Distance upon time.
हा, अच्छा, असं सांगू का? हा, V is equal to lambda, म्हणजे डिस्टन्स लॅमडा आहे आणि upon time.
V is equal to N lambda हे इक्वेशन जग जाहीर आहे ना?
हम्म
V is equal to N lambda म्हणजे Frequency N, V velocity आणि लॅमडा.
हो sir. Yes sir. N.
मग तुम्ही ते ऑरेंज आणि ते जे तिकडं बोलत होतो, इकडं बँड आणि हे सगळं जे तुमचं चाललेलं आहे इन्फॉर्मेशन वगैरे वगैरे, हे कशावर चाललेलं आहे? कुठल्या वेव्ज आहेत या?
इन्फॉर्मेशन हे हे सगळ्या हेच आहेत ना.
सॅटेलाइट पासून कनेक्टिव्हिटी बत्तीसशे किलोमीटर जर वर असेल, बरोबर ना?
चौतीस हजार जर कम्युनिकेशन
चौतीस हजार
सॉरी, बत्तीस
असेल तर.
हा.
हजार चुकून, हा बत्तीस हजार जर एवढं वर असेल तर तिथून वायर तर नाही ना खाली टाकलेली, मग कम्युनिकेशन होतं कसं?
डिस्टन्सवरून, हां. नाही. ते ते ना actually active remote sensing use केलं जातं त्यासाठी.
पण रिमोट सेन्सिंग मध्ये नेमकं काय असतं, कुठल्या वेव्ज असतात?
मायक्रोवेव्ह रे वेव्स पास ऑन केल्या जातात. मग त्याच्या
मायक्रोवेव्ह हा कुठल्या वेव्हचा सब पार्ट आहे?
त्याच्यामध्ये सर म्हणजे मला हे माहित आहेत की इन्फ्रारेड असतं, रेडिओ वेव्ह असतात, लिडार, रडार, विजिबलला विजिबल रेज असतात.
या सगळ्यांना इलेक्ट्रोमॅग्नेटिक.
मॅग्नेटिक, हां, इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स.
हा हा हे हे डेप्थ मधलं नॉलेज असतं ते मी
येस सर. ते मला कल रिकलेक्ट झालं नाही सर.
नाही नाही पण व्हायला पाहिजे हे. बाकी तुमचं सगळे फॅक्टर्स पॉझिटिव्ह आहेत.
Yes sir, yes sir.
Assistant town planner म्हणजे सहाय्यक नगर रचनाकार या परीक्षेमध्ये दैदिप्यमान यश मिळवणाऱ्या Infinity Engineering Academy आणि महाराष्ट्राला रँकर देणाऱ्या पब्लिकेशन तर्फे आता इन्फिनिटी घेऊन आलेला आहे atp संच. चार विभागांमध्ये तुमचा दोन हजार बावीसचा जो रिवाईज सिलेबस आहे तो खूप छान पद्धतीने याच्यामध्ये मांडलेला आहे. जे एक्सपर्ट फॅकल्टी आहेत, जे कंटेंट डेव्हलपर आहेत आणि जे नुकतेच सिलेक्ट झाले होते दोन हजार बावीस या विद्यार्थ्यांनी रिव्ह्यू दिलेला आहे. हे एकमेव सेट आहे जो तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी एक उत्तम मार्गदर्शक ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये चार सेक्शन आहेत. सेक्शन वन मध्ये तुमचे जे काही ऍक्ट्स आहेत ते ऍक्ट्स खूप चांगल्या पद्धतीने दिलेले आहेत. सेक्शन टू आहे, सेक्शन टू मध्ये सुद्धा आरटीआय आरटीएस सारखे ऍक्ट्स, त्याच्या व्यतिरिक्त जे बॉम्बे स्टॅम्प ऍक्ट असतील किंवा बाकीचे ऍक्ट्स असतील हे दिलेले आहेत. त्यानंतर सेक्शन थ्री मध्ये जे टेक्निकल सब्जेक्ट्स आहेत, टेक्नॉलॉजीशी रिलेटेड असेल, आरपी डीपी जो कोर सब्जेक्ट आहे ते असेल, हे सगळं दिलेलं आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त सेक्शन फोर तुमच्या सिलेबसनुसार मग ट्रान्सपोर्टेशन असेल, एन्व्हायरमेंटल असेल, एएसआर असेल, हे सगळं खूप छान पद्धतीने या सेटमध्ये मांडलेलं आहे. हा एक असा कॉम्प्रेशन सेट आहे जो तुमच्या स्टडीला यशापर्यंत पोहोचण्याची आम्ही खात्री देतो. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हा सेट हवा असेल तर ड्रीम पाथ पब्लिकेशन, मानकरवाडा, पत्रे मारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे तुम्ही येऊ शकता किंवा आमच्या वेबसाईटवरनं सुद्धा हा तुम्ही ऑनलाईन घर बसल्या परचेस करू शकता. या चार बुकच्या सेटमध्ये फॉर एक्झाम्पल हा सेट थ्री आहे, ज्याच्यामध्ये technology, urbanization, government scheme, missions, policies in India and Maharashtra, theories of planning, R P, D P, T P S, local area plan, D development charges and appeal, हे इतकं स्पेसिफिक टॉपिक्स याच्यामध्ये दिलेले आहे. आता हे टॉपिक जर मला सर्च करायचे असेल तर इंडेक्सला जायची गरज नाही. मी जर बुक्सच्या या साईडला बघितलं तर मला सहज टॉपिक मिळतील. तिथे जर मी गेलो तर त्याच्यामधलाही स्पेसिफिक स्कीम्स मला मिळतील. For example P M K Y. Okay, आता ह्या टाईपचे जे ॲडिशनल फीचर्स या बुकमध्ये दिलेले आहेत. फॉर एक्झाम्पल, इथे इथे टेक्नॉलॉजीचा जी I S हा टॉपिक दिसतोय, म्हणजे मला सर्च करावं बस करत बसावं लागत नाही. याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, जर सुरुवात आपण बघितली तर बुक्सचे हायलाइट सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने इथे दिलेले आहेत. म्हणजे या बुक्समध्ये नवीन काय ऍड केलेलं आहे, प्रिव्हियस इयरशी रिलेटेड संबंधित काय आहे, क्यू आर कोड कुठल्या कुठल्या गव्हर्नमेंट स्कीमसाठी दिलेले आहेत आणि रिवाईज कशा पद्धतीने केलेले आहेत, वेटेज इंडिकेटर कसे दिलेले आहेत, हे खूप छान पद्धतीने बुकच्या सुरुवातीलाच दिलेलं आहे. याच्यामध्ये जर अजून आपण आतमध्ये गेलो तर विद्यार्थी मित्रांनो, ऑथर्स नोट्समध्ये कंप्लीट जे काही कंटेंट डेव्हलपर होते, आमचे ऑथर होते, एक्सपर्ट्स होते, त्यांनी खूप छान पद्धतीने या बुक्सला कसं वाचायचं, कसं रीड करायचं हे सुद्धा दिलेलं आहे. त्याच व्यतिरिक्त आपल्या गिरीश सरांचा इथे मेसेज सुद्धा आहे जो तुम्हाला नक्कीच मोटिवेट करेल. विद्यार्थी मित्रांनो, इंडेक्सच्या व्यतिरिक्त बघा, आता हा टेक्नॉलॉजी टॉपिक आहे, तर टेक्नॉलॉजी टॉपिक वरती दोन हजार बावीस मध्ये किती क्वेश्चन्स आले होते, किती मार्कासाठी आले होते, हे बायफर्केशन सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि असंच प्रत्येक सेक्शन मध्ये सुद्धा त्यांनी कंप्लीट तुम्हाला इनपुट दिलेला आहे. याच्यामध्ये जर आपण शेवटच्या पेजवरती जाल तर तिथे ज्या ज्या काही रिक्वायरमेंट आहेत एक्झामच्या पद्धतीने, तसं पिक्चोरियल फॉर्मॅट मधली इन्फॉर्मेशन सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यश मिळवायचं असेल तर हा संच तुमच्याकडे असलाच पाहिजे.